नमस्ते अंकल जी.
तिचा पोटा लागला. Hello guys, welcome back to my channel. आज आहे आमच्याकडे नवरात्रीचा घट बसलाय, पहिला दिवस आणि पांढरा कलर. तुम्हाला साड्यांवर दिसत असेल आज पांढरा कलर येतो आणि उद्या लाल. प्रत्येक दिवशी तुम्हाला नवीन नवीन कलर बघायला भेटतील. आणि इकडे घट बसवायला घेतलेत, तयारी चालू आहे. थोड्या वेळात आरती सुरू होईल. उद्या लाल आहे. एवढं भंगार कलर पहिला कलर सेट झाले, सेट माणूस, सेट माणूस दाखव, सेट माणूस. कार्यकर्ते घरातच असतात. बसल्यावरती काला कधीच घालायचा नाही. देव बसल्यावर काला कधीच घालायचा नाही.
हिरवा आहे, सफेद आहे.
हा, हिरवा सफेद. आम्ही बेरंगी रंगी आहेत. काला सफेद घालायचं. देव देवाईला कटअप करा. अरे नाना पण आहे तिकडे बघ. ही पण ही पण ब्लॅक, ही पण ब्लॅक, ही पण नाही नाही ब्ल्यू आहे, ब्ल्यू आहे. ही जो ही ब्लॅक आहे, याचा ब्लॅक आहे इकडं, याची ब्लॅक आहे, हे पण ब्लॅक आहे बघ. आणि आमच्या आई आले बघा कशी एकदम न्यू लुक मध्ये आले. आणि हितेशने जागा दिली आईला बसायला, स्थानबद्ध होण्यासाठी विनंती केलेली आहे. काल तर तू नाव घेणार नव्हतास ना, आज डायरेक्ट बसायला जागा दिलीस. पॅचअप झाला का कालच? उद्या लाल कलर मध्ये बायका दिसतील आमच्या या. उद्या उद्या लाल कलर मध्ये दिसतील, आज पांढरा कलर आहे. हा कल टू my channel. या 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 तुमचा डाल्या डाल्या जवाला
तरपाटी बघत येऊ.
येतो येतो यो दुसरा बघ, भक्ताचा पोऱ्या येतो. ए भक्ताचा पोऱ्या धंदा कर जरा. एकवीस घंटाला बघत येऊ. हा बाबा एकवीस एकवीस दोन किती? दादा नमस्कार. या ये. आजोर आजोर सांग, आजोर सांग ना, आजोर ना, असं आजोर आजोर ना असं. हा बस बस.
देव मार्तंडा देव मल्हारी, तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी, तूच कुलदैवत माझा खंडोबा. सोन्याची तुझी जेजुरी, देवा मल्हारी तू राजा. सोन्याची तुझी जेजुरी, देवा मल्हारी तू राजा. तुझ्या विना आसरा ना सहारा, हरल जगन दुखाच्या धारा, आनंदी जीवन सुखाच्या.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, भारी पडलो आता संकट निवारी.
जय देवी जय देवी महिषासुरमथिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडवी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमथिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमथिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
गुणवंतानंद रघुनायका मागणेची आत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. एलकोट एलकोट सदानंदाचा एकविरा माता की, गावदेवी माता की जय. आमची आता आरती झालेली आहे आणि कसा पूर्ण गेलेला आहे का आमचा घसा पूर्ण गावातून गेला. बरोबर भरला ना मी मलवट, बरोबर भरला ना? बघ चांगला ना. चल तुझा भरते काय आम्ही भरत असतो बानूबाया. चला आणि ते जुना तो आणा ते जेजुरीचा आण, जेजुरीचा जेजुरीचा आणखी असा बा माझ्या घरीचा. अरे खरं तुला भरायचा आहे. हा बहिणी बरोबर भरले बा आणखीने. आता माझे माझे रेकॉर्ड कोणी तोड नाही. माझ्या रेकॉर्ड कोणी तोड नाही. मालचा ओम्या नाचतोय दे, ओम्या नाचतोय, ओम्या नाचता कला. अरे वा, इकडे प्रसादी आलेली आहे. कोणी केलेली प्रसादी? अंक बाई मामीने केला. खंडोबाची कारभारीन अरे वा शॉपिंग त्याला झोपलायची आता. देव बसला थांबली, तुला बोलली उद्या जाते, बोलते उद्या मार्केट बंद आहे बोलते. बाया एकमेकींच्या पाया पडत आहेत, तू पण माझ्या पाया पड ग. मोठी तू बारीक आहेस ना, तू माझ्या पाया पडायचा. खरंच खरंच पहिलं काचा नाही सध्या. How are you? Bhandara लाव ना, भंडारा भंडारा लाव ना. ए भंडारा तुम्ही लाव ना. थांब मी लावतो, थांब.
व्हिडिओ काढायला मला कोणाला तरी.
लावू ना, लावू ना. हा बोल, इकडे इकडे जय मल्हार बोल. हा जय मल्हार. अंगण आला सगळ्यांचा हेलकोड करेल तो. अरे बघतो बरं, पहिले प्रसाद खातो हा. यो दुसरा भगत माहिती ना व्हिडिओ याची, भक्ताची व्हिडिओ माहिती ना म्या. सगळी पाय पडतात माझ्या पाय पडत. मी व्हिडिओ काढते म्हणजे हातात माझा मोबाईल धरून धरून.
हे घ्या घ्या घ्या, हे घ्या.
हा शबास.
पाय पाय लागू.
ओ मी एवढं चांगलं नको दिसू व्हिडिओ मध्ये, माहिती आहे का?
पाय लागू.
पाया पडून काय मग माझ्या पाया पडून असेल तो तो
हा पड पड पडतान पडतायत मोठ्या भावाच्या
दादा पाय लागू.
पाहिलं.
दादा इथून
ब्लॉकर तुझ्या पाय पडतो.
अरे शाबास, पडा शाबास. ब्लॉक साठी नाही पाया पडतो, पाया पडतो, माझ्या पाया पडतो नेहमी तो.
कुठे गेला नको.
कुठेच नाही, कुठेच
ए अंगू ताई,
कुठेच. जय मल्हार. बाई लावा टीव्ही, टीव्ही लावा ना टीव्ही. नाही नाही
अंगू ताई, कुठे गेला नको मला दिसला नको आता.
बाबा जाम पाया पडतो माझ्या आज.
आयुष्यमान भव.
ए सोबत काय अष्टपुत्र
ये गलत बोल रहा है, बोल हट यार, ऐसा मत कर यार.
गलत बोल रहा है. थांब थांब थांब, काहीतरी मागतो, थांब काहीतरी मागतो, जाम जोरात मागतो तो. आता अंगणे
शासन नंगा होता रे, शासन.
जोरा वरड ना जाऊ. हा शाबास, बाजू बाजू शाबास. जय मल्हार. हा शाबास.
त्याने कापूर खपून जायला वाटतं आता.
कपून दे जा. आहे रास. तुमचं झालं असेल तर मी पाया पडू का आता? ही आमची सगळी गायकवाड फॅमिली. आमचे दोन मेंबर नाही आहेत. अगं बाई, यो तर डायरेक्ट साष्टांग नमस्कार.
प्रसाद प्रसाद तुझे प्रसाद
प्रसाद प्रसाद प्रसाद द्या प्रसाद.
दाखवू नको किती वेळा घेतलं तो.
हो हो, दोनदा घेतलास माहिती आहे मला. घे.
तुझे प्रसाद कोणी बनवला?
थांब.
तात्या का हो? हो हो, मी पाया पडतो. लाचू मीच राहिला आता.
तुझे गाणे बोलू का आता मी?
बोल ना. खंडोबा.
आम्ही गाणे
ए साईड रे, साईड.
ये सस्ता वाला फुटेज कौन लेके आए?
एलकोट एलकोट, जय मल्हार.
कोण आहे गर्ल्स ना लेडीज मध्ये कोण कोण आहे? गर्ल्स लेडीज आहे का?
हा?
तुझ्या तिथे मध्ये लाल टिका लाव ना त्या ह्याच्यामध्ये.
लावलं ना अंकुताईनी.
इथं का?
तुझ्या माझ्या असं लावतात ना त्या. हा, एक नंबर एक नंबर एक नंबर.
बाबा
लावला ना जराची सांगून.
काहीच.
जय मल्हार. हा.
वाकली वाकली वाकली.
ये ये बघ, शाबास.
सीधे साईड
पाय उंच वाढून का तंगडा वाढत नाही का?
तने साईड.
अरे उद्या आधी ना म्हणून
बाबा छोटे मी पाय पडतो रक्षाबंधनला. काय बाबा?
बाय बाय.
थांब थांब.
ये थांब. आधीच काय? अरे आधी याला
ओके गाईज,
कर. घे सगळ्यांना एक शॉट.
जे तुला नकली ते.
ही सगळ्यांच्या भंडारा लावते गाईज. अंगात बी कशी शिरला का काय अशी कर. ई?
या घुमाला घुमाला.
ते आला. तुझे ए तनुश्री तुझे तुझे एक नंबर मध्ये लाल टिका लाव.
पडला तो नारा.
लाल टिका कर शपथ चांगला वाटतो. नाही बा छोटा बा बा. हे बाबा तूच लाव बाबा.
मी लावला, मी लावला, मला नको देऊ, मी लावला.
तुला नाही भंडारा.
येऊ दे, येऊ दे.
तिथे श्रुती आणला ना मस्तपैकी.
सदानंदाचा एकवीरा माते की, गावदेवी माते की,
दुर्गा माते की,
छत्रपती शिवाजी महाराज की. अरे
A few moments later.
Helcot, Helcot.
सदानंदाचा गावदेवी माते की.
दुर्गा माते की. पटकन बोला.
सुधीर.
तुम्ही बोला तर.
डान्स केली, डान्स
बरोबर आली.
पहिली बरोबर अशी होती.
काय बोल, कट कर.
आधी कोण काय बोलत?
हा, पहिले कसं कोणतं काय बोलणार आहे? पहिले नाना बोला, तुम्ही पण बोला.
आवाज कडे
नंतर ना- बाबा, नंतर बाई. मग
निकेल, निकेल, निकेल.
ए, मध्ये काय बोलू नका तुम्ही पोरं. पहिले आता बोलू दे.
सगळे नाव ठरवून दे.
ना- नाना
ना ना तुम्ही काय बोलणार?
एलकोट, एलकोट.
बाई तुम्ही?
गावदेवी माता.
बाबा.
दुर्गा माता.
मी
एकवीरा माता. तू दुर्गा माता बोला. हर हर महादेव बोला.
जय श्रीराम. मी जय श्रीराम.
झाला, सुरू करू.
मी गणपती एक, दोन, तीन, चार.
हॅशटॅग गायकवाड परिवार. त्याच्यावर संतोषी माता.
झुले लाल, झुले लाल, झुले.
नमो देवे या देवी लक्ष्मी या देवी कृष्णा कांती या देवी सुधा
आपल्याला खुर्च्या नाही बसायला.
एलकोट एलकोट नाही बोलायचा, एलकोट एलकोट बोलायचा.
एअरपोर्ट एअरपोर्ट आहे, एअरपोर्ट एअरपोर्ट आहे. एअरपोर्ट एअरपोर्ट आहे. चांगलं देवीची गाणी नाव घेत होतो ना, त्याला थांबवलं.
खंडोबाची कारभारीण.
बाबा ते कांदा भाजी कुठे बोलतो?
बाईने झालं.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आई तुझं लालूल्या डोंगरावर आई घालू, आई तुझं लालूल्या डोंगरावर आई घालू, आई तुझा उंगवत्या सूर्यासमोर घालू, आई तुझा उंगवत्या सूर्यासमोर घालू. आई तुझं आई
कौन
ए, आता आई तुझं लालूल्या डोंगरावर आई धरू, आई तुझं लालूल्या डोंगरावर आई धरू, आई तुझ्या उंगवत्या सूर्यासमोर धरू, आई तुझ्या उंगवत्या सूर्यासमोर धरू. आई तुझ्या भावानी भावानी काय दिलं जाणू गो, आई तुझ्या भावानी भावानी काय दिलं जाणू, एका रातीमध्ये देऊळ बांधिलं डोंगरानू ग.
बोला. पाऊस आहे, बस ना, वरती बस, वरती. नाही, आता आम्ही बाय बाय करतो. आता आमचा ब्लॉग झाला. Bye bye. रात्री जेवल्यावर, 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 जेवल्यावर.